हरण्याच्या गोठ्यामध्ये हरण्याचा आणि सोन्याचा वापस दुसरा फोटो तिथं लागलेला तुम्हाला.
हां. बाबूदा, आज सगळे बैल एकत्र आली होती जी टोपची पळतात आणि आपले गाडा मालक हे सगळे एकत्र आले, त्याबद्दल काय सांगा? मोठा सोन्या आणि महान भारतीय हरण्या हे दोघे एकत्र आले होते आणि तुम्ही फोटो वगैरे काढला, त्याबद्दल काय सांगाल?
कुठं तरी आम्ही जेव्हा खेळत असो बैलगाडी क्षेत्रात त्यावेळेस एकामेकाच्या विरोधात खेळत असो, एकामेकाच्या विरोधात बैल पळतात.
हां.
माझ्या मुलीला घेऊन तिने राखी बांधली आणि तो आज आम्ही चांगल्यापैकी उत्साहात सण साजरे केला, आम्ही घरातच केला.
नमस्कार बाबूदा.
नमस्कार.
बाबूदा, आज नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने आज हरण्याला इथे बोलला होता रॅलीमध्ये आणि सत्कार वगैरे झाला, त्याबद्दल काय सांगाल?
आज समीप जे आपले उंबारड्याचे बैलगाडा मालकच आहेत त्यांनी मला आमंत्रित केला आणि विश्वनाथ दादा यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम आयोजित होता.
हां. हां.
हा बोलवण्याचा मला उद्दिष्ट असा की मी एक बैलगाडा मालक आणि कुठेशीन तरी महाराष्ट्रभर मी खेळतो बैलगाडा क्षेत्रात आणि बैलगाडा खेळणारा बहुतेक जास्तीत जास्त हा शेतकरीच आहे.
हां. हां.
तर आगरी कोली हा कसा शेतकऱ्याची एक नाल आहे ती आणि त्यांना कुठेशीन तरी तो कार्यक्रम आयोजित केला होता.
हो.
तर शेतकऱ्याला कुठेतरी शेतातून शहरात कसा आणायचा तर त्यांनी या कार्यक्रमाच्या दृष्टिकोनातून मला बोलवला आणि मी त्यांना आज मान सन्मान देऊन मी त्यांच्या कार्यक्रमात आलो आणि त्याचाही मा मला अभिमान आहे आणि माझा त्यांनी सत्कार केला.
हां. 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 हां.
सर्व गोष्टी माझ्या हरण्याच्या बद्दल चांगल्यापैकी या करून दिला, त्याच्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
बाबूदा, आज सगळे बैल एकत्र आली होती जी टोपची पळतात आणि आपले गाडा मालक हे सगळे एकत्र आले, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मला तर आनंद झाला कारण कुठेशीन तरी आम्ही जेव्हा खेळत असो बैलगाडी क्षेत्रात त्यावेळेस एकामेकाच्या विरोधात खेळत असो, एकामेकाच्या विरोधात बैल पळतात.
हां.
पण आज कुठेशीन तरी एक आगरी कोली समाज हा घेऊन आम्ही एकत्र आलो आणि एकत्र येऊन आज सर्व ती बैल पण नंदी पण ते एकत्र मिरवणुकीत होते आणि चांगल्यापैकी त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन ज्या कार्यक्रमाचा आनंद घेतला त्याच्यात सर्वांचा मी आभारी आहे.
हम्म. हां. हां. बाबूदा, या रॅलीमध्ये एक अ, सुवर्ण क्षण आला होता, मोठा सोन्या आणि महान भारतीय हरण्या हे दोघे एकत्र आले होते आणि तुम्ही फोटो वगैरे काढला, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, एकत्र आले म्हणजे माझा ज्या वेळेस भिवशा पलत होता त्यावेळेस मी सोन्याच्या जोडीला पलवलेला आणि ते फोटो आज पण माझ्या हरण्याच्या रूममध्ये ते लावलेले आहेत आणि तोच योग आज हरण्याचा आणि सोन्याचा आला आणि तो आम्ही जे जल्दीत जल्दी निदान रेसल मारून तरी तो पब्लिकला दोघांचा हे दाखवू.
हां. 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 हां.
आणि आज आम्हाला तर नुसतं बैल एकाला एक लावून म्हणजे आजूबाजूला ठेवून फोटो काढण्याची वेळ आली आणि प्रेक्षकांना पण त्या गोष्टीचा आनंद वाटला.
कसं वाटलं तो क्षण? कारण की
नाही, तो क्षण अप्रतिम, कारण कुठेशीन तरी आम्ही एकत्र जयेश आणि आम्ही चांगल्यापैकी एकत्र पायरे करून खेळलेले गाडा मालक आहोत आणि सर्व आपण एकच भावकीतले आहोत, म्हणजेच आगरी कोली याच्यातले, आणि ते आज एकत्र येऊन आम्हाला तो मान सन्मान झाला तो काही न बोलण्या एवढा आहे.
हां. हम्म. बबलूदा, ही जोडी फेरा कधी पळताना बघायला भेटेल आपल्याला? हारण्या सोन्या.
हे तुम्हाला शक्यतो दिवाळी परत पलताना होईल, कारण जयेश पण मला बोलला की आपण दिवाळीला हे करू, बैलाची थोडीशी प्रॉब्लेम आहे पायाला, त्याच्यामुळे आता लगेच त्याला तो निर्णय घेता येणार नाही.
हां हां हां
पण तो बोलला की आपण दिवाळी परत तो हे करू आणि हरण्याच्या गोठ्यामध्ये हरण्याचा आणि सोन्याचा वापस दुसरा फोटो तिथं लागलेला तुम्हाला दिसेल.
हां बबलूदा, आज सकाळी एक जी व्हिडिओ व्हायरल झाली राखी बांधताना, त्याबद्दल काय सांगाल?
त्याबद्दल सांगायचं असं की मा माझ्या जो हरण्या जो पलातो तो साहिलच्या नावाने पलातो आणि साहिल माझा हयात नाही आहे.
हां हां
पण गेल्या वर्षी कुठेशीन तरी हरण्या आला त्यावेळेस आम्हाला एवढा मोठा काही उत्साह साजरी करताना आला, कारण हरणे आमच्यासाठी एक नवीन होता.
हां
पण हरण्याला माहीत आहे की मी कशासाठी आणि कोणाच्या गोट्यात आलो, तर त्याला साहिलचं नाव जो करायचा होता तो आज मला महान भारत केसरी थार मिळून दिली, त्याच्यानंतर सहा बाईक दिल्या आणि लाखोच्या बक्षिसी मला त्यांनी मिळून दिल्या.
हां हम्म. हम्म. हां
हिंद केसरी पुसेगाव हा एक नंबरचा मानकरी म्हणजे आपला एक वर्ल्ड कप आहे आणि तो मला मिळून दिल्याच्या नंतर म्हणजे मी एवढा भावूक झालो आणि माझ्या घरची मुली, माझे सर्व परिवार आणि मित्रमंडळी ही सर्व एवढी भावूक झाली का कुठेशीन तरी दादा आपल्यासाठी साहिल आपल्याजवळ आहे.
हम्म. हां हां हां
आणि त्या हिशोबाने मी माझ्या मुलीला घेऊन तिने राखी बांधली आणि तो आज आम्ही चांगल्यापैकी उत्साहात सण साजरे केला, आम्ही घरातच केला.
बबलूदा, आणि जेव्हापासून आला तेव्हापासून तुमच्या जीवनामध्ये आनंद आनंद होत चाललाय.
माझा आनंद हरवलेला होता, पण कुठेतरी एक हरण्याकडे बघून मी माझ्या मुलाच्या हिशोबाने त्याला सांभाळतो आणि सांभाळत राहीन लास्ट परत, कारण एवढा महाराष्ट्रभर वलक करून देणं ना, आज जी मला इथं शिंजी बोलून आगरी उत्कृष्ट मंडळाने जो माझा आमंत्रित केला तो निव्वळ मला एक हरण्याच्याच मुलं केला, कारण आपण कुठेशीन तरी एक सामान्य असल्यामुळं आपल्याला एवढा या नसता दिला, पण आज त्यांनी जो महाराष्ट्रभर नाव केला तो एक कुठेतरी समाजाचा केला आणि मग त्या आगरी समाजाच्या कार्यक्रमाला मला सन्मानासाठी हरण्याच्या आणि मला बोलवण्यात आला.
हां हम्म. हां हां एक आई एक एक प्रार्थना करतो, हरण्याचं नाव असंच वरती करत जावं आणि तुम्हाला असंच प्रसिद्धी भेटत जावं. इतक्या वेळेबद्दल खूप खूप धन्यवाद बबलूदा.
धन्यवाद, आभारी.